नियम पाळून दही खाल्ले तर त्याचे काय फायदे होतात हे आपण मागील भागात समजून घेतले. आता या भागामध्ये आपण समजून घेणार आहोत, नियम न पाळता जर का दही खाण्याचे सुरूच ठेवले तर त्यातून कोणकोणते त्रास किंवा आजार आपल्याला होतात हे समजून घ्यायचं आहे. नमस्कार, मी वैद्य दीपक खेडेकर. या भागामध्ये आपण नियम न पाळता दही खाण्याचं सुरूच ठेवले तर काय काय त्रास किंवा आजार आपल्याला होतात हे समजून घेणार आहोत. त्यातला पहिला मुख्य त्रास किंवा आजार म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे ताप येणे, जसे की सर्दी खोकलायुक्त कफाचे वेगवेगळे प्रकारचे ताप येणे किंवा शरीरामध्ये हायग्रेड fever, डोकं दुखून येणारे किंवा चक्कर सहित येणारे जे तापाचे पित्तप्रधान तापाचे प्रकार हे होऊ शकतात. दुसरा प्रकार आहे त्यामध्ये किंवा दुसऱ्या प्रकारचा त्रास उद्भवतो तो म्हणजे आपल्याला रक्ताचे किंवा पित्ताचे विविध आजार. रक्ताच्या आजारामध्ये संपूर्ण त्वचाविकार जसे की इसब आहे, नायटा आहे, गजकर्ण आहे, psoriasis आहे किंवा नागिन यासारखे विविध त्वचाविकार होऊ शकतात. आणि रक्ताची शरीराच्या बाहेर पडण्याची प्रवृत्ती बळावते, जसे की नाकाद्वारे, कानाद्वारे, मुखाद्वारे किंवा शौचाच्याद्वारे किंवा लघवीच्या जागेवाटे किंवा स्त्रियांमध्ये पाळीच्या जागेतून रक्तस्राव होण्याची प्रवृत्ती बळावते. पित्ताच्या आजारामध्ये सर्व शरीराचे तापमान वाढणे, शरीर गरम होणे, शरीरामध्ये एक प्रकारचा पिवळेपणा शरीरावर जाणवणे, कावीळ होणे किंवा पोटातील पित्ताचे विविध आजार आपल्याला यामध्ये उद्भवतात. आणि तिसरा महत्त्वाचा त्याचा त्रास तो आहे तो म्हणजे संपूर्ण शरीरावर सूज येणे, गळून गेल्यासारखं वाटणे, चक्कर किंवा अंधाऱ्या येणे, घबराट होणे, हातापायाला कापरं सुटणे किंवा हातपाय ढिले पडणे, तसेच स्त्रियांच्या संबंधित पाळीच्या संबंधीमध्ये अनियमितता जाणवणे किंवा स्त्रियांमध्ये हार्मोनल इम्बॅलन्स होऊन शरीरावर सूज येऊन जडपणा, आळस येणे, शरीराचं वजन वाढणे या प्रकारचे विविध कफजन्य आजार आपल्या शरीरामध्ये उद्भवत असतात. ही संपूर्ण जी आजार आहे ते तीन प्रकारचे आपण सांगितलेले, हे देहाचे नियम न पाळता दही खाण्याचं सुरू ठेवलं तर आपल्याला होऊ शकतात. म्हणून ह्या असे दही खाण्याचे काय बरे नियम आहेत ते जर का आपल्याला समजून घ्यायचं असेल तर दह्यावरील आमचा येणारा पुढील भाग बघायला विसरू नका. धन्यवाद.